आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय narendra modi यांनी त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात अर्थात 2019 मध्ये pm kisan sanman nidhi नावाची योजना आणली. त्याच्या माध्यमातून वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकल्या जातात. आता त्याचे नियम इतके कठोर बनवलेले आहेत की एका झटक्यात 60,000 शेतकरी त्यातून उडवलेले आहेत. त्या 60,000 शेतकऱ्यांमध्ये तुम्ही आहात का? त्याचबरोबर तुमचा जर का pm kisan sanman nidhiचा हप्ता येत नसेल तर त्याचं नेमकं काय कारण आहे, तुम्ही काय केलं पाहिजे, याच्यावर सुद्धा थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की 2019 नंतर pm kisan sanman nidhi योजना सुरू केली. 2019च्या आधी ज्या ज्या शेतकऱ्यांचे फेर घेतले होते आणि ज्यांच्या ज्यांच्या नावान शेती होती त्या सर्व शेतकऱ्यांना pm kisan sanman nidhi योजनेचा लाभ मिळायचा. 2,000 रुपये हप्त्याप्रमाणे वर्षाला 3 हप्ते मिळायचे आणि 6,000 रुपये मिळायचे, अशा पद्धतीचं होतं. त्याच्यानंतर सरकारनं थोडा ब्रेक दाबला, नियम अजून कठोर केले. त्याच्यामध्ये सरकारनं सांगितलं की एका कुटुंबामधील एकालाच आम्ही लाभ देणार आहोत. मग ते झालं. त्याच्यानंतर सरकारनं सांगितलं की 2019च्या नंतर ज्याचाही कोणाचा फेर झाला असेल तर त्याला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मला हे कळत नाही, योजना सरकारची, जनतेसाठी, जनता सगळीच टॅक्स भरतीये, शेतकरी आहेत त्याच्यामध्ये, एखादा भूमिहीन असेल त्यानं जर आपल्या कमाईतनं शेती घेतली असेल, तो नवीन शेतकरी झाला असेल तर त्याला ती योजना का लागू करायची नाही? सरकारचा नेमका हेतू काय आणि हा कोणता असा नियमन कायदा लावलाय तेच मला कळायला कारण नाही. आत्ताची लेटेस्ट अपडेट जर बघितली तर 60,000 शेतकरी कपात केलेले आहेत 20व्या हप्त्यामधून. ते अनेक शेतकरी आपले तहसीलला जात आहेत, तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जात आहेत, तुमच्या कृषी सहाय्यककडे जात आहेत, सारखं टुमणं लावलंय, आमचा हप्ता का नाही आला, आमचा हप्ता का नाही आला. ते सांगतात केवायसी करा, केवायसी वाल्याकडे जातात, केवायसी वाला म्हणतो 3दा केवायसी केली तुमची तरी हप्ता का येत नाही. पागल पागल झाले, निराश झाले. शेजाऱ्याला आला आपल्याला नाही आला, इकडच्याला आला आपल्याला नाही आला, प्रचंड निराश झाले शेतकरी. त्याचं कारण काय? तर त्याचं कारण हे आहे की जर समजा एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये पती आहे, पत्नी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, मुलीच्या नावान जमीन आहे, मुलाच्या नावान जमीन आहे, पतीच्या नावान जमीन आहे आणि पत्नीच्या नावान जमीन आहे. या चार लोकांमध्ये एका कुटुंबामध्ये सगळ्यांच्याच नावान जर शेती असेल तर त्या कुटुंबातील एकालाच लाभ मिळतो. आणि त्याच्यामध्ये जर पती आणि पत्नी या दोघांच्या नावाने शेती असेल तर सरकार आता पत्नीला त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ टाकायला लागलेले. म्हणजेच काय, आता मी तुम्हाला पहिल्यांदा काय सांगितलं, ते 60,000 शेतकरी कुठले जे 20व्या हप्त्यातून वगळले, ते 60,000 शेतकरी म्हणजे काय, तर ज्यांची पत्नी आणि ते स्वतः दोघ जणही या PM किसानचा लाभ घेत होते, त्यापैकी त्या राशन कार्डापैकी पती त्यातून काढलेला आहे, पत्नी एकटीच ठेवलेली आहे, त्या कुटुंबामध्ये एकटीच पत्नी पुढे कंटिन्यू केलेली आहे. त्याच्यामुळं हे ते 60,000 लोक आहेत असे की ज्यांच्या बायकांच्या नावानं PM किसानचे पैसे निघतात आणि ते नवरे जे आहेत ते आता वंचित ठेवलेले आहेत. आणि सरकारचं हे बिलकुल चुकीचं आहे. कसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लाडकी बहिणीचं पण तसंच करताय.
जी महिला जिच्या नावानं शेती आहे आणि जी महिला PM किसानचा लाभ घेत आहे, नमो शेतकरीचा लाभ घेत आहे, त्या महिलेला लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाही, मिळाला तरी 500 रुपये मिळतो. आणि एकीकडे गाजावाजा करताना सरकार असं सांगतंय की आमच्या लाडक्या बहिणीला घर खर्चामध्ये थोडाफार आधार व्हावा, तिला स्वतःकडे खर्ची असावी म्हणून आम्ही लाडकी बहीण देतो. आणि दुसरीकडे नमो शेतकरी किंवा PM kisan देताना सांगतात की शेती कामामध्ये आमच्या बंधू भगिनींना, शेतकऱ्यांना काही थोडाफार खर्च लागत असेल तर तो थोडाफार खर्च उचलण्याचं काम सरकार करतंय. म्हणजेच काय, लाडकी बहीण आणि नमो शेतकरी PM kisan या दोघांचे हेतू वेगळे आहेत. मग तरी सुद्धा तुम्ही कुठलीही एकच योजना घ्या असं कसं काय म्हणू शकता? याच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये याचिका टाकणार आहे. हे सरकारचं चुकीचं आहे. दोन योजनांचे हेतू वेगळे आहेत आणि दोघांचं पेमेंट हे शेतकऱ्यांना मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आपण गमू तेवढे पैसे. PIL आपण लवकरच कोर्टामध्ये टाकतोय. त्याच्यानंतरचा विषय म्हणजे काय की PM kisan sanman nidhi योजनेमध्ये नवऱ्याच्या नावावर शेती आहे, बायकोच्या नावावर शेती आहे. अहो तुम्ही पती आणि पत्नी दोघं जर का कर्मचारी असले दोघांना पगार देताच ना, मग अगदी तशा पद्धतीने दोघं जर शेतकरी असतील, नवरा आणि बायको, त्याच्या दोघांच्या नावाने शेती असेल तर मग त्यांना नमो शेतकरी PM किसानचा हप्ता का नको? आणि PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना बनलेली आहे. त्याच्यामुळं जे PM किसानचे मी आधीचे तुम्हाला नियम आणि कठोरपणा सांगितला तोच नमो शेतकरीमध्ये आलेला आहे.
अशा पद्धतीची अपडेट होती. माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा. अशाच विश्वासार्ह आणि खऱ्याखुऱ्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.